तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई.
असल्या कारणामुळं आज आम्ही कॉसमॉस बँक आळंदी शाखेनं आपल्या सर्व विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले आपले जे कस्टमर्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याकडे काही डॉक्टर्स आहेत, काही टीचर्स आहेत, काही इंटिरियर डेकोरेटर आहेत. महिला दिन साजरा करण्याचं ठरवलं. आमचे शाखेचे शाखा अधिकारी सुधाकर शिंदे सर आणि आम्ही आमचा सर्व स्टाफ आणि आमचा सर्व महिला स्टाफ आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. यापुढील कार्यक्रमाचं थोडक्यात मनोगत आमचे सुधाकर शिंदे सर हे व्यक्त करतील.
आपण हा कार्यक्रम कसा साजरा करतो आणि यावर्षी असं तर वेगळं असं बँकेने ठरवलं आहे की ॲक्च्युली 8 तारखेला करायचं, तिथनं सुरुवात करायची होती, पण 8 तारखेला सुट्टी असल्यामुळे तो 9ला पण सुट्टी होती, त्यामुळे 10 तारखेपासून करायचं. यावर्षी बँकेने स्त्री सन्मान सप्ताह म्हणून एक आठवडा हे सेलिब्रेशन करायचं आयोजन केलेलं आहे.
भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्य.
मॅनेजर सरांना आणि आमच्या असिस्टंट मॅनेजर यांना विनंती करतो की आमच्याच बँकेमध्ये कार्यरत असलेल्या ज्या स्त्री नारी आहेत त्यांचा सत्कार पण इथं करण्यात यावा.
घे पदरात आम्हावरी छाया धर माई.
ज्या द्वेष आहेत, भावना आहेत, नसेलच मला म्हणजे तुमच्याकडे बघून असं वाटत नाही कधीच, पण माझी इच्छा आहे की ज्यावेळेस पण टीम असते कुठली पण ना, तर त्या टीमने काम करताना नेहमी एकमेकांचा द्वेष किंवा एकमेकांबद्दलची जलसी आहे ते सोडून सगळ्यांनी काम करावं आणि आम्हाला अशाच पद्धतीने सपोर्ट करत राहावं.
दुसरं मेडिकल. मी तशी काही फार फार मोठी कुठल्या क्षेत्रातली काम करणारी वगैरे नाही, पण आपण ज्या क्षेत्रात किंवा जिथे राहतो तिथे आपल्याला समजून घेणार किंवा आपल्याला मदत करणार कोणीतरी असतेच असावं आणि ते असलं की माणसाची ओढ आपोआप वाढते. तद्वतच आमचं आहे. आम्ही कॉस्मॉसला आमची बँक मानतच नाही, तो आमचा एक फॅमिली मेंबर आहे. मग आमच्या इथे आमचा अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला, वॉचमन येऊ देत नाहीतर आम्ही स्वतः येऊ देत, सेम ट्रीटमेंट सगळ्यांना इथे मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा एक लोगो आहे, सस्मित, हां.
सस्मित सेवा तत्पर सेवा.
तीच तो लोगो आपल्या आळंदीसाठी इतका परफेक्ट, इतका परफेक्ट आहे. म्हणजे मी ॲज अ सतीश शेठची बायको म्हणून येते तेव्हा पण, आता तर आहेच आहे, पण मी जेव्हा हिच्याबरोबर होती तेव्हा पण आम्हाला तेच ट्रीट मिळत होती.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अलंकापुरीमध्ये कॉस्मॉस बँकेच्या आळंदी शाखेमध्ये उपस्थित सर्व क्षेत्रातील माझ्या माता भगिनी आणि कॉस्मॉस बँकेतील सर्व स्टाफ, आज तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल तुमचे आभार. आज छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिन आहे, त्यांना प्रथम विनम्र अभिवादन. तसेच माझ्या सर्व माता की ज्यांनी आज स्त्रियांना आज एवढं मोठं करण्यासाठी त्यांनी खूप त्रास घेतला, त्या सर्व माता आणि स्त्री शिक्षणाचा ज्यांनी पाया रचला त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधानामध्ये स्त्रियांना जेवढे अधिकार दिले त्या अधिकारामुळेच मी आज तुमच्यासमोर उभी राहून दोन शब्द बोलू शकते. नाहीतर मी सुद्धा चूल आणि मूल मी माझ्या ह्याच्यातच असते, मुलामध्ये किंवा माझ्या घरात स्वयंपाक, माझं जे काय काम असेल त्याच्यामध्ये. पण आज त्या संविधानामुळे मला जो अधिकार मिळाला त्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन उभी राहून, बँकेत उभी राहून बोलू शकते. कारण मी जर त्या शिकलेच नसते काय तर मी बँकेचा माझा तसंच तुम्हाला खोटं वाटेल माझा.
सरांचं आमचं मार्गदर्शन असताना आम्ही एक टीम बाउंडिंगने सगळेजण काम करत असतो. पण बाहेर ज्यावेळेस आम्ही मार्केटिंगला येतो तर त्यावेळेस कुठल्याही कस्टमरकडे तुमच्याकडे गेले की मोकळ्या हाताने आम्ही परत येत नाही. आणि मार्केटिंग म्हणजे फक्त तुमच्याकडून काहीतरी घेणं असं आम्ही हा एक नातं ठेवलेलं नाही. मॅडमबद्दल थोडं सांगायचं झालं, चोरडे मॅडमबद्दल आम्ही फक्त एक पॉलिसी संदर्भात माहिती द्यायला गेलो होतो, तर त्यावेळेस त्यांचा असलेला पूर्ण तो स्टाफ आहे निखिल ग्रोसरीमध्ये, त्यांच्याशी असलेली त्यांची वागणूक की एका मुलीप्रमाणे सगळ्या स्टाफला ते सगळं आपल्या कुटुंबासारखं वागत होते. म्हणजे ते ट्रिपला जरी कुठं परदेशात गेले तरी तिकडून येताना सगळ्या स्टाफला काही ना काहीतरी स्वतःच्या खर्चात घेऊन यायचे.
त्याबद्दल खरंच
आणि माझ्या सगळ्या कर्मचारी भगिनींना, तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कॉसमॉस बँकेबद्दल बोलायचं म्हटलं तर आम्ही पण हक्काने त्यांच्याशी बोलतोय, हक्काने सगळ्या गोष्टी करून घेतोय. आमची पण पतसंस्था आहे. सरांचं, अनिकेत सरांचं, सगळ्यांचं खूप मोलाचं कार्य आहे. सगळ्या मॅडम, सगळा स्टाफ आम्हाला खूप कायम सहकार्य करत असतो. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद.
महिला दिनानिमित्त आपल्या सगळ्यांचा सत्कार बँकेमार्फत ठेवलेला आहे. त्यामुळे पहिल्यांदा प्रथमतः कॉसमॉस बँकेचे मुख्याधिकारी शिंदे सर यांचे प्रथमतः आभार मानते आणि सर्व स्टाफचे बी आभार मानते. मला एवढंच सांगायचं आहे की मी जेव्हा नोकरीला लागले तेव्हा मी या बँकेमध्ये खातं उघडलं, म्हणजे मी जुनी कस्टमर आहे या बँकेची. पण तेव्हा आपल्या इथं महाराष्ट्र बँक पण होती, पण महाराष्ट्र बँकेमध्ये जी सेवा मिळती म्हणजे आणि कॉस्मॉसमध्ये जी सेवा मिळते या दोन्हींच्या तुलनेमध्ये कॉस्मॉसमध्येच सर्व्हिस आपल्याला चांगली मिळते.
जगावं कसं आणि लढावं कसं आणि शेवटच्या श्वासापर्यंत मरावं कसं असं शिकवणारे आपले शंभूराजे असतील आणि आपल्या शिक्षणाचा वसा ज्यांनी खुला केला ते आपल्या संत सावित्रीबाई फुले असतील, तसंच राजमाता जिजाऊ असतील, ज्यांनी स्वराज्य निर्माण व्हावं हे स्वतःच्या मनामध्ये बिंबवलं आणि त्यातून ते घडवलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातून. ह्या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांच्यामुळेच आज महाराष्ट्राचं स्वराज्य उभं राहिलं, शिक्षण पद्धती चांगल्या पद्धतीने सुरू राहिली आणि आपल्या प्रत्येक महिला खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत राहतात. प्रत्येकाच्या प्रगतीमध्ये असणारा सहभाग हा महिलांचा जास्त असतो. आपल्या कुटुंबाला सांभाळून आपल्या बँकेचं देखील काम ते करतात किंवा इतर क्षेत्रामध्ये देखील ते काम करतात. आणि या सर्वात ह्या महिला दिनानिमित्त एकच सांगेल की आपण सर्वांनी इतर महिलांच्या प्रती आपला असलेला आदर, म्हणजे म्हटलं जातं की हे असं नसलं पाहिजे, आपणच स्वतःच्या नजरेत इतर महिलांच्या प्रती आदर जर ठेवला तर आपल्या महिला नेहमी सुरक्षित राहतील. आणि हीच महाराजांची शिकवण आहे की आपल्या घरातील तुळस आणि आपल्या घरातील महिला जर सुरक्षित राहिल्या तर महाराष्ट्राचं स्वराज्य हे तेवढंच ताकदीनं आणि सुरक्षिततेनं उभं राहील. आणि तुम्ही सर्वजण आज इथं उपस्थित राहिलात, आपल्या महिला दिनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलात, त्याबद्दल कॉसमॉस बँक आळंदी शाखेच्या वतीनं, आमच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांच्या वतीनं आणि आमच्या शिंदे साहेबांच्या वतीनं आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं तुमचं मनस्वी धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. परत नंतर आपण असंच आपलं सहकार्य राहू द्यात. धन्यवाद.
संभाजी महाराज की
जय.